की महाराष्ट्रातून जे उद्योग पळवले गेले.
कर्तुत्वहीन नेतृत्व हे फक्त दोषारोप करतं, अफवांचा बाजार मांडतं. काय आहे हे सत्य? महाविकास आघाडीच्या कार्यकाळात थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र 3 व 4 क्रमांकावर घसरला होता. मात्र महायुतीच्या काळात थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात क्रमांक 1 वर आहे. यावर्षी देशातील एकूण परकीय गुंतवणुकीपैकी 52% गुंतवणूक फक्त महाराष्ट्रात झाली. महायुतीच्या काळात विविध उद्योग आले आणि महाराष्ट्रात एकूण 7,60,500 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली. यातून जवळपास 2 कोटी तरुणांना रोजगार प्राप्त होत आहे. त्यामुळे अफवांना बळी पडू नका, या खोटारड्यांना घरी बसवा, महायुतीला विजयी करा. भाजपा महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.